नमस्कार. आपण मागच्या वेळेला सागराचं वर्णन बघितलं, सागराला गुरु केलेले पाहिले की त्यांची मर्यादेशीलता आपण अनुभवली. तसंच आज आता अवधूतांनी अकरावे गुरु केलेले आहेत, ते म्हणजे पतंग. अतिशय खूप यांचं त्यांनी विषय फार सुंदर समजून सांगितलेला आहे भागवतकरांनी सुद्धा, की उपभोगाच्या लालसेने पतंग दिव्याच्या सौंदर्य पाहून, दिव्याच्या वरती दिव्याचं सौंदर्य पाहून उपभोगाच्या लालसेने पतंग पतंगाने उडी घेतली आणि तो जळून भस्म झाला, जळून मरून गेला तिथेच. म्हणजे सौंदर्य जे सृष्टीमधलं जे अवधूतांना सांगायचं की सृष्टीमधलं जे सौंदर्य आहे ते सौंदर्य सौंदर्य राहू द्यात, त्याच्यावरती विषय त्याच्यावरती वासनेने पाहू नका, म्हणजे पतंगासारखी आपली स्थिती होणार नाही. जे साधक आहेत त्यांनी पाच ज्ञानेंद्रिय दिलेली आहेत, त्याच्यावरती जास्त आसक्ती व्हायला नको. नंतर सौंदर्य सृष्टीमध्ये राहून सृष्टीचं सौंदर्य बघायचं आहे. सृष्टीमध्ये भगवंतांनी सौंदर्य निर्माण केलेलं आहून असून तो त्याच्यामध्ये येऊन राहिला आहे. ही भगवंताची निर्मिती आहे, त्यामुळे ती सुंदरच असणार. त्याच्यामध्ये आसक्ती न आपल्या आपण त्याच्यामध्ये आसक्ती नको. समजा एखादी स्त्री सुंदर आहे म्हणून तिच्याबद्दल तिच्याकडे बघताना विवेकदृष्टी ठेवावी, ती पूजनीयच असली पाहिजे, पूजनीय मानली गेली पाहिजे, तिच्याजवळ विवेकदृष्टी निर्माण झाली पाहिजे. म्हणजे भगवंतांनी निर्माण केलेली कोणतीही गोष्ट ही पूजनीयच आहे, आसक्ती आणि वासना त्याच्यामध्ये नसावी असं अवधूतांना सांगायचं आहे. आणि म्हणून त्यांनी एक छान उदाहरण देऊन सांगितलेलं आहे की समजा गुलाबाचं खूप मोठं रोपटं आहे आणि त्याला इतकी गुलाबाची सुंदर फुलं येत आहेत, पण आपल्याला जर असं वाटलं की ती गुलाबाचं सौंदर्य पाहून वाटलं पाहिजे की भगवंताची निर्मिती किती अप्रतिम आहे, त्यात स्वतः भगवंताचा वास आहे, आणि म्हणून रात्री कळी असलेली सकाळी उमलते, म्हणजे ही कोणी कोणी केलं हे सर्व, तर हे लक्षात आलं पाहिजे. ही एवढी दृष्टी आपल्याकडे भक्तीची आली पाहिजे. नाहीतर मग जर आपल्याला वाटलं की नाही छान आहेत ही फुलं सगळी तोडावीत आणि त्याचा एक गुलकंदाचा कारखाना काढावा किंवा गुलकंद तयार करावा त्याचा, ही झाली उपभोगाची दृष्टी. म्हणून उपभोगाच्या दृष्टीने न पाहता पूजनीय दृष्टीने व्यक्ती सृष्टीतल्या गोष्टींकडे पाहणं हे अवधूतांनी आपल्याला त्या पतंगाच्या दृष्टिकोनातनं सांगितलं. आणि म्हणून जसं सोनं, स्त्री, रत्न, वस्त्र हे जसं मायावी रूपं आहेत, यांनी माणूस आसक्तीने त्याचाच त्याच्यातच विनाश होतो, तेव्हा त्याच्याकडे पाहण्याची दृष्टिकोन बदलावी, भक्तीचा दृष्टिकोन असावी. आणि म्हणून मग जर असा आध्यात्मिक विचार केला तर खरोखरच पतंगासारखा आपला आपलं अधपतन होणार नाही. आणि म्हणून सगळीकडे पूजनीय दृष्टी असावी, सौंदर्याकडे पाहण्याची दृष्टी सुद्धा आपली आदरणीय असावी, कारण त्यात भगवंत येऊन राहिलेला आहे. आणि म्हणून अवधूतांनी खूप छान आपल्याला हे समजावून सांगितलं. त्यांना नमस्कार करूयात. आणि पतंग गुरु झालेले आहेत आपले, त्यांचं उदाहरण देऊन त्यांनी पटवून दिलं, म्हणून त्यांनाही आपण नमस्कार करूयात. नमस्कार.